नवरात्रासाठी खास मी उपवासाची डिश रेडी केली आहे. एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे. नवरात्राला सुरुवात झाली आहे आणि बऱ्याच जणांचे कडक उपवास असतात. काही जण पाणी पाणी आणि फळं खाऊन उपवास करतात, तर काही जण उपवासाच्या आपले पदार्थ खाऊन उपवास करत असतात. तर आज मी तुम्हाला मस्त अशी एक रेसिपी दाखवणार. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्यापासून समोसे कसे बनवायचे ते दाखवणार. अगदी चविष्ट असे समोसे बनतात, सगळ्यांना आवडतील, लहानापासून मोठ्यांना आवडतील असे हे समोसे रेडी होतात. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी दोन बटाटे घेतलेत आणि हे उकळून घेतलेत, ह्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे बटाटे आहेत आपण खिचून घेऊया. दोन्ही बटाटे हे मी खिचून घेतलेले आहेत, हे आता आपण बाजूला ठेवून देऊया. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक कप मी साबुदाणे घेतलेत. एक कप साबुदाणे हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाची टीप म्हटलं तर हे साबुदाणे मिक्सरला फिरवताना आपल्याला जाडसर अशी याची पावडर बनवून घ्यायची, एकदम बारीक अशी पावडर बनवायची नाही आहे. साबुदाणे हे मिक्सरला फिरवून घेतले आणि जाडसर अशी याची पावडर बनवून घेतली. आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे. ह्या बाउलमध्ये आपण सर्व हे साबुदाण्याची पावडर आहे ही टाकून, जो बटाटा आपण खिचून घेतला होता तो सर्व घालूया. खिचलेला बटाटा घातल्यानंतर ह्यामध्ये मी घालते सेंदो मीठ. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. इथे उपवासाचं मीठ आहे म्हणून आपण सेंदो मिठाचा वापर केला आहे. तुम्ही जर का साधं मीठ वापरत असाल तर साधं मिठाचा सुद्धा वापर करू शकता. एक मोठी मिरची घेतली आणि अगदी बारीक अशी कट करून घेतली ती घालूया. जिरा पावडर घालते दोन टेबलस्पून, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. इथे जिऱ्याचा वापर सुद्धा करू शकता. थोडीशी साखर घालते, ऑप्शन आहे. एक टेबलस्पून मिरची पावडर घालते. मिरची पावडरचा मी इथे वापर केला आहे, तुम्ही मिरची सुद्धा ठेचून घालू शकता किंवा लाल, लाल मिरची असते ती सुद्धा घातली तरी सुद्धा चालेल, पण मी पावडर घातली जेणेकरून ह्याला कलर ना खूप छान येतो. दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाणे भाजून मी ह्याची सालं काढून मिक्सरला वाटून घेतली होती. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य घातल्यानंतर मस्त असं मिक्स करून घेतलं आणि एक असा गोळा बनवून घेतलाय, एकजीव करून घेतलेला आहे. आता एक पंधरा मिनिटासाठी आपण झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देऊया. पंधरा मिनिटं झाली आहेत, झाकण खोलून बघूया. पीठ आहे हे मुरलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, पण आपल्याला ना हे बऱ्यापैकी घट्ट जाणवत आहे, त्याच्यासाठी इथे आपण पाण्याचा थोडा वापर करणार आणि त्यानंतर हे सॉफ्ट असं थोडंसं पीठ करून घेणार आहोत. तर अगदी आपल्याला खूप पाणी घालायचं नाहीये, अगदी थोडं सॉफ्ट करेपर्यंतच आपल्याला पाणी घालायचं. त्याकरता मी इथे पाव कप तरी पाण्याचा वापर करणार आहे. थोडा थोडा करून आपण इथे पाण्याचा वापर करायचा, एकदम पाणी घालून मिक्स करायचं नाही. मी अगोदर बटाटा खिसला होता, तीच ही प्लेट आहे, त्याच्यामध्ये सर्व मिश्रण हे काढून घेते आणि त्यानंतर मस्त आपण असं मिक्स करून घेऊया. ह्या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा मी उपवासाच्या रेसिपी दाखवल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
जवळजवळ पाव कप मी पाणी हे सर्व वापरलेलं आहे आणि मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट असं हे पीठ हे रेडी झालं आहे. आता उपवासाचं म्हटलं तर बरेच जण वेगवेगळ्या पग-, पदार्थ खाल्ले जातात उपवासाचे आणि सगळ्यांना तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर अगदी मी वेगळ्या पद्धतीने आज समो म्हणजे साबुदाण्यापासून समोसे बनवते. तर अगदी म्हणजे दिसायलासुद्धा खूप छान वाटतात आणि खायलासुद्धा मस्त असं टेस्टी लागतात. मला पाणी जर का जास्त लागलं ना तर तुम्ही पाण्याचा इथे थोडासा वापर करू शकता, कारण थोडं सॉफ्ट झालं पाहिजे, इतकं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. कारण साबुदाणे कसं, अ, पाणी शोषून घेतं, त्याच्यामुळे इथे पाण्याचा वापर करायचा. आता अगदी मी ह्यामध्ये ना दोन चमचे तेल घालणार आहे, जास्त घालायचं नाहीये. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे आपलं मळून झालंय. आता ह्याच प्लेटमध्ये मी व्यवस्थित असं थापून घेते, अशा पद्धतीने थापून घ्यायचं. आता एकदम आपल्याला जाडसुद्धा थापायचं नाहीये. थापण्यासाठी ना मी एक वाटी घेतली, वाटीच्या साहाय्याने आपण थापून घेऊया. मस्त अशी थापली जाते आणि व्यवस्थित अशी पसरली जाते. आणि कारण आपल्याला ना थोडी ही पातळ अशी थापायची आहे, एकदम जाड अशी करायची नाहीये. थापून घेतलेली आहे, बघू शकता, अशी सारखी करून घ्यायची आणि मस्त अशी रेडी झालेली आहे. आता आपण हिला कट करून घेऊया. अशी सारखी करून घ्यायची, कट करून घेते. जसे आपण शंकरपाळ्या कशा कट करतो त्याच पद्धतीने मी चाकूच्या साहाय्याने ह्याचे मी तुकडे करून घेते. इतके आपल्याला मोठे ठेवायचे आहेत. आता हे सर्व आहे मी ही कट करून घेतल्यात, म्हणजे मस्त अशा वड्या रेडी झाल्यात. मी तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा, इतकी अशी ही चौकोनी एक वडी अशी रेडी झाली आहे आणि एवढी पातळ अशी मी बनवून घेतलेली आहे. आता मला ना आपण ह्या चौकोनी पद्धतीने सुद्धा आपल्याला हे वड्या फ्राय करता येतात, म्हणजे तळून घेऊ शकतो. पण इथे मी समोसे बनवणार आहे. त्या समोसे बनवण्यासाठी आपण समोने, अ, समोस्याचा आकार देणार आहोत. त्यासाठी इथे मध्ये आहे ना आपण अशा पद्धतीने हे थोडेसे कट करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने म्हणजे दिसायला सुद्धा खूप छान वाटतात, म्हणून मी थोडीशी आज वेगळ्या पद्धतीने हे कट करणार आहे. ते सर्व मी कट करून घेतलेले बघू शकता. आणि मस्त असं आता आपण चाकूच्या साहाय्यानेच आपल्याला पूर्ण हे सर्व मोकळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला फ्राय करता येते व्यवस्थित. हे बघा, असे मस्त असे त्रिकोणी पद्धतीने असे मी कट करून घेतले आहेत. समोसेसारखे हे रेडी झालेले आहेत. आता सर्व हे सोडून घेते आणि त्यानंतर आपण आता फ्राय करून घेऊया. असे चाकूच्या साहाय्यानेच आपण हे काढून घ्यायचे, इझी निघतायत. समोसे तळण्यासाठी मी एक कढई घेतली आहे, तेल घेतलेलं आहे, तेल गरम करून झाले आणि सर्व समोसे आहेत ह्याच्यामध्ये सोडून देऊया. आता जेवढे समोसे राहतील तेवढे मी ह्यामध्ये टाकून घेते. समोसे तळत असताना इथे बघू शकता बऱ्यापैकी इथे बुडबुडे आलेत. हे बुडबुडे कमी होई तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. प्रोसिजर आहे, आपल्याला मीडियम गॅसवरच ठेवायचे आहे. आणि बघू शकता बऱ्यापैकी हे बुडबुडे आहेत हे कमी झालेले आहेत. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. हे बघा, मस्त असे समोसे हे रेडी झालेले आहेत. आता पलटी केल्यानंतर ह्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे.
उपवासासाठी एकदम चविष्ट अशी ही रेसिपी बनते आणि सगळ्यांना आवडेल अशी मस्त अशी रेडी होते. कारण नेहमीच आपण साबुदाण्याची खिचडी ही करत असतोच आणि आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला साबुदाण्याचे समोसे दाखवलेले आहेत. मधून असा चमचा फिरवत राहायचा जेणेकरून हे समोसे आहेत व्यवस्थित फ्राय होतात, म्हणजे मस्त असे तळले जातात आणि फुलले देखील जातात. खूप मस्त बघू शकता हे किती छान असे हे फुललेले आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत मी मस्त असे तळून घेतले, बघू शकता. आता मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि टिश्यू पेपरवर आपण हे सर्व समोसे आहेत हे काढून घेऊया. हे बघा, इतके मस्त असे हे समोसे रेडी होतात. बाकीचे सुद्धा आपल्याला हे तळून घ्यायचे. त्यावेळेस मंद आचेवर आपल्याला शेगडी ठेवायची आहे. कारण काय असतं, कारण तेल हे बऱ्यापैकी गरम झालं असते, त्यामुळे मीडियम गॅस न करता आपल्याला लहान शेगडीवर आता आपल्याला हे समोसे आहेत हे तळून घ्यायचे आहेत. हे सुद्धा समोसे मस्त असे रेडी झाले आहेत, हे सुद्धा मी काढून घेते आणि बाकीचे सर्व समोसे आहेत हे आपण तळून घेऊया आणि मस्त असे रेडी झालेले आहेत. लहानापासून मोठ्यांना आवडतील असे हे समोसे खायला रेडी होतात. समोसे आहेत हे सर्व मस्त असे तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता एकदम मस्त असे झालेत आणि खुसखुशीत असे झालेले आहेत. आता समोसे कशासोबत खाणार, तर आपण चटणी करणार अगदी साधी आणि सोपी. चला आता, आता चटणीसाठी काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी तेच मिक्सरचं साबुदाणे जे आपण दळले होते तोच मिक्सर आहे, त्याच्यामध्ये आपण ओला नारळ घातलेला आहे. त्याचप्रमाणे मी एक मिरची घेतली आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे घालू शकता. थोडीशी साखर घालते, त्याचप्रमाणे थोडंसं मीठ घालूया. मी एक चमचा इथे शेंगदाण्याचा कूट घालते, जो आपण अगोदर साबुदाण्याच्या मिश्रण बन-, बनवलं तोच हा साबुदाण्याचा कूट आहे, एक चमचा घालते. थोडंसं लिंबूचा रस घालायचा आहे. साहित्य आपण घेतलेलं आहे चटणीसाठी, कारण आपल्याला उपवासाची चटणी बनवायची आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करून आपण इथे चटणी बनवणार आहोत. चटणी आहे हे मिक्सरला मी फिरवून घेतलेली आहे आणि मस्त अशी चटणी आहे ही रेडी झाली आहे, बघू शकता. एकदम बारीक अशी ही आपण मिक्सरला फिरवून घेतली. आता इथे मी पाण्याचा जास्त वापर केलेला नाही आहे, थोडा थोडा पाणी घालून ही चटणी आहे ही बनवून घेतली. आता एक आपण बाउलमध्ये काढून घेऊया. चटणी आहे ही बाउलमध्ये मी काढून घेते. एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने ही चटणी आहे आणि चवीला ना मस्त लागते एकदम. तर आता हे सर्व काढल्यानंतर काय करायचं, ह्याच्यामध्ये ना पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. जेवढं लागेल ना तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे अशी पातळ अशी थोडीशी चटणी ही करून घ्यायची, जेणेकरून समोसे ज्यावेळेस आपण खातो ना त्यावेळेस ही पातळ चटणी ना खूप छान लागते. आणि तर तुम्ही सांगता की मी मिक्सरला ज्यावेळेस, अ, चटणी ही वाटून घेतली त्यावेळेस पाणी जास्त का घातलं नाही, तर आपण काय होतं जेव्हा आपण मिक्सरला ही चटणी फिरवतो ना त्यावेळेस ते पाणी जास्त घातलं ना का व्यवस्थित वाटलं जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिक्सरचं भांडं आहे म्हणजे झाकण हे उडण्याचं शक्यता असते आणि आपण आपल्या अंगावर सुद्धा ही चटणी उडण्याची शक्यता असते. म्हणून मी अगोदर पाणी घातलेलं नाहीये, चटणी झाल्यानंतर असं मी ही पाणी घातलेलं आहे, बघू शकता. आणि अजून थोडंसं आपल्याला पाणी घालायचं इथे. हे बघा, इतकं मी पातळ अशी ही चटणी बनवून घेतलेली आहे. समोसा मी तुम्हाला कट करून दाखवते, बघू शकता. आणि खुसखुशीत असा हा समोसा झालाय.
इतका हा खुसखुशीत आहे आणि कट केल्यानंतर मधून बघतील तर काय एकदम मस्त असा सॉफ्ट होतो आणि कुरकुरीत असा दिसतो तुम्हाला बघा, इतका टेस्टी असा बनतो. त्यासोबत चटणी एक नंबर अशी चटणी आणि समोसा रेडी. नवरात्रासाठी खास मी उपवासाची डिश रेडी केली आहे. एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे. चटणी देखील मस्त अशी झाली आहे. अप्रतिम अशी ही चवीला चटणी लागते आणि समोसे देखील मस्त असे रेडी झालेले आहेत. बघू शकता इतके समोसे हे खूप सुंदर आणि खुसखुशीत असे हे रेडी झालेले आहेत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला जेवढं साहित्य दाखवलं तेवढं सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते. डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा बघायला विसरू नका. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही उपवासाची डिश कशी बनवायची ती माहिती मिळेल. एक लाईक तर नक्कीच करा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी माझा व्हिडिओ बनवत असतो तो तुम्हाला आवडतो की नाही आवडत आणि काही तुम्हाला गोष्टी सुचवायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही सुचवू शकता. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.